जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओतला काही पार्ट मी बुधवारी शूट केलेला होता, पण व्हिडिओ काही टाकला नाही त्या दिवशी. आणि इथे मी ना भिजवलेले चणे ना ते गरम करते, मिस्टरांना खूप आवडतात असे. तर हरभरे मी आदल्या दिवशी भिजत टाकले होते राहुलसाठी, पण त्याने काही खाल्ले नाही. तर मिस्टर बोलले की मला मस्त ते गरम करून दे मीठ मिरची टाकून. तर इथे मी मीठ आणि लाल तिखट टाकून आहे ना थोड्याशा तेलामध्ये छान मंद गॅसवरती त्यांना ते भाजून देते. पंधरा वीस मिनटं चांगले मंद गॅसवरती भाजले ना तर खूप मस्त लागतात खायला. तर हे बघा असे झाले. आता मिस्टरांना खायला देते आणि त्यानंतर मग सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता मला. तर रोज भाजीला काय बनवावं हा एक मोठा प्रश्न असतो आपल्या सर्वच गृहिणींसमोर. आज आहे ना म्हटलं टोमॅटोची पातळ भाजी बनवू. बऱ्याच जणांना टोमॅटोची पातळ भाजी जरा नवीन वाटत असेल, पण आमच्या भागामध्ये बनवतात आणि त्यामध्ये भिजवलेली चणा डाळ पण घालतात. बऱ्याच ठिकाणी टोमॅटो आहे ना प्रत्येक भाजीमध्ये वापरला जातो, फक्त त्यातले ना बी काढायचं आणि मी पण बी काढलं कारण भाजी ना मग जास्त आंबट लागते. आणि कच्चे टोमॅटो खाणं पण चांगलं आहे आपल्या आरोग्यासाठी, कारण म्हणतात टोमॅटो खाल्ल्यामुळे कॅन्सरसारखे आजार होत नाही. तर इथे मी आता सर्व टोमॅटो कापून घेते. कापण्याआधी मी ते स्वच्छ धुवून घेतले. तीनच टोमॅटो घेतले होते मी, कारण मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठीच भाजी बनवायची होती. तर इथे मी ना कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकला, जिरं टाकलं फोडणीला. मोहरी काही नव्हती, मोहरी संपलेली होती, नाहीतर मोहरी पण टाकत असते मी. पाव चमचा हळद पावडर आणि एक दीड चमचा लाल तिखट टाकलं. हे लाल तिखट आपलं घरगुतीच आहे. या लाल तिखटामध्ये मी धनं, जिरे, ओवा, हळद, हिंग आणि तेजपान पण टाकून ते कांडप मशीनमधून आहे ना कुटून आणलेलं असतं. तर आता यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता पण टाकला थोडासा फोडणीला. हरभऱ्याची चण्याची डाळ काही भिजवलेली नव्हती मी, तर नाही टाकली. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार नंतर मग मीठ टाकायचं. तुम्ही म्हणाल की ताई इतकी पातळ भाजी, पण ही भाजी ना आमच्याकडे अशीच पातळ आवडते. पण यामध्ये अजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा बाकी आहे. तर थोडीशी कोथिंबीर पण कापून घेतली मी आणि ती पण टाकली. आता भाजीला उकळी यायला लागली आहे की लगेच यामध्ये शेंगदाण्याचा आहे ना बारीक कूट टाकायचा. तर मी शेंगदाणे भाजून कूट बनवलेला होता तोच टाकते. जसा पाहिजे तसा टाकायचा, जशी आपल्याला भाजी घट्ट पातळ पाहिजे त्या प्रकारे टाकायचा आहे. तर खूप जास्त घट्ट भाजी मिस्टरांना आवडत नाही, त्यांना पातळच आवडते. तर मग मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि भाजीला फक्त पाच सात मिनटं शिजू द्यायचं आहे, कारण टोमॅटो पटकन शिजला जातो ना. तर हे बघा मस्त इथे टोमॅटोची पातळ भाजी झालेली आहे. तर अशी गरम गरम रस्सा असलेली टोमॅटोची भाजी ना गरम गरम भातावर खायला खरंच खूप भारी लागते. तर मला भातावरच आवडते टोमॅटोची भाजी. चपात्याही केल्या मी, मिस्टरांना पण जेवायला वाढून दिलं आणि त्यासोबत मस्त लोणचं होतं. तर आमचं जेवण झालं आणि दुपारची वेळ होती, तर योगिता आली होती. आम्ही दोघींनी मिळून भरपूर असे लाडू बनवले होते. हे मेथीचे थोडेसे डार्क दिसत आहे ते, आणि एका ताईंना आहे ना खारीक खोबऱ्याचा चुरा पाहिजे होता दोन किलो, तर हा खारीक खोबऱ्याचा चुरा आहे ना मी चक्कीमधूनच काढून आणत असते. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती की लाडूमध्ये खोबरं जास्त दिसतंय, तर असं नाही आहे, जितकं खोबरं तितकीच मी खारीक घेत असते मोजून. म्हणजे पाच किलो खोबरं असेल तर पाच किलो खारका मोजून घेते आणि ते चक्कीमधून दळून आणते, कारण आमच्याकडे नुसती खारीक दळून दिल्या जात नाही, त्यामध्ये खोबरं पाहिजेतच. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे खोबऱ्याचे भाव आता किती वाढलेले आहेत आणि खारीक खोबऱ्यापेक्षा कमी भावामध्ये, तर मग मी जास्त खोबरं कशाला तुम्हाला देईल, सारख्याच प्रमाणामध्ये ते सर्व काही बारीक केलेलं असतं. तर चला असू द्या, ज्यांना पाहिजे त्यांनी ऑर्डर द्या. खारीक खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू आपल्याकडे चुराही मिळेल. ज्यांना पण लाडू घ्यायचे तर त्यांनी ना इथे व्हॉट्सअप नंबर दिसतो, यावरती मेसेज करा. कॉल शक्यतो करू नका कारण कॉल उचलला जात नाही. आणि रोजच्या व्हिडिओखाली लिंक पण दिलेली असेल तुम्हाला वेबसाईटची, तर तिथे पण तुम्ही चेक करू शकता. आता मला ड्रायफ्रूट लाडू बनवायचे होते तर भक्ती कंपनीचीच मी सीडलेस खजूर वापरते. बऱ्याच ताई मला विचारतात म्हणून दाखवते. तर हे पॅकेट आहे ना पाचशे ग्रॅमचं शंभर रुपयाला एक पॅकेट पडतं. आणि ही खजूर खरंच चांगली आहे खायला पण. सर्व काही खजूर आम्ही ना सुरीनेच बारीक बारीक कापून घेत असतो, मिक्सरला नाही बारीक करत.
इथं केली मी मस्त ही वड्याची भाजी, म्हणजे सांडगे शेंगदाणे घालून पातळ बनवली आहे. यामध्ये साधा भात, चपात्याही बनवून झाल्या. साडेसहा वाजले. रात्रीचा स्वयंपाक बनवला मिस्टरांना आणि राहुलला, आणि मी चालली आता मावशीच्या घरी. तर चला तुम्हाला पण सर्व काही दाखवते मावशीच्या घरी.
हा व्हिडिओचा पार्ट कालचा शूट केलेला आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा संध्याकाळचा. तर पूजा आणि मी आम्ही दोघी पण शॉपिंगला गेलो होतो दुपारी. तो व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. आणि तिथून मग मी मावशीच्या घरी जाणार होते, साडेसहा वाजले होते. आज मावशीच्या घरी सुवासिनींना जेवण होतं ना, तर तिने मला पण बोलवलं होतं. आणि ही मावशीची सुनबाई पल्लवी, ती माझ्याशी बोलते, ती खाली गेली होती काहीतरी आणायला. मावशी चौथ्या मजल्यावर राहते ना, तर ती पण थकली होती, तर ती तिथे उभी राहिली आणि मी पण थकली होती जिने चढून, लिफ्ट बंद होती ना, त्यामुळे मग आम्ही दोघी मस्त गप्पा मारतोय. आणि चला आता मावशीच्या घराकडे जायचंय. तर तुम्हाला मावशीचं घर या आधी पण मी दाखवलेलं आहे, या घराची घरभरणी होती तेव्हाही मी व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि मावशीचं घर पण खूप सुंदर आहे, फ्लॅटमध्येच राहतात ते. तर मस्त इथे रांगोळी वगैरे काढलेली आहे, तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे. संध्याकाळची देवपूजा करायची बाकी होती, तर मावशीने संध्याकाळचाच कार्यक्रम ठेवला. आमच्याकडे सुवासिनींना आहे ना संध्याकाळच्या वेळेसच बोलवतात, म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ असते ती चांगली असते म्हणून.
सिया, अरे वा, टकलं झालंय पिल्लू, टकलं झालं. हा हा, हसू राहिली.
मोबाईल कळतो तुला ना?
<laughs> गाडीच नाही भेटली, पाय पाय आले.
खरंच पायी पायी मला नाही वाटत.
खरंच पाय लय दुखले, खरंच पाय पाय आली.
अरे मग जाऊ दे ना, व्यायाम करावा थोडासा.
मग म्हटलं आता चला मा
सारखे लाडू करून करून बसून बसून वजन वाढणार मग थोडस.
म्हटलं चला आता आपण थोडासा व्यायाम करत करत जाऊ चालत.
मग व्यायाम करतच यायचं. मग थोडी चालायची प्रॅक्टिस करा.
पोळ्या करताय,
मग केदारनाथला जायचंय, बद्रीनाथला जायचंय पुढच्या वर्षी.
जायचंय ना मग करते ना, तेच करते.
मग प्रॅक्टिस करा चालायची, नुसतं गाडीवर नका फिरू.
बघा माझी मामी किती दमदाट्या देती मला.
मग पुढच्या वर्षी आपल्याला पायी पायी चढायचंय बद्रीनाथ केदारनाथ.
मग जायचंय ना.
मग म्हणून आताच तब्येत बारीक करा.
हम्म मी एवढी जाडी आहे का? बारीकच आहे ना हो.
नाही हो, आपल्याला चढ नाही झालं पाहिजे. तुम्ही बारीक आहे पण आपल्याला चढ नाही झालं पाहिजे असं.
हम्म पुरणपोळ्या मस्त तुम्ही करताय.
मामी पण आलेल्या होत्या, तर मी मुद्दाम मामीला बोलली की पायी पायी आली, कारण मावशीचं घर आहे ना खूप लांब आहे, त्यामुळे पायी पायी नाही येऊ शकत, गाडीवरच आली मी. आणि अजून एक दुसरी मावशी पण माझी आलेली होती. आल्या आल्या मी सियाला घेतलं नाही, कारण आमच्याकडे असं म्हणतात की बाहेरून आल्या आल्या लहान मुलाला घ्यायचं नसतं, पाच दहा मिनिटांनी घ्यायचं असतं. म्हणून मग मी आता सियाला घेतलं. तर तिचं आहे ना दोन तीन दिवसापूर्वीच जावळ काढलेले आहे, म्हणजे केस काढलेले. आमच्याकडे जावळ काढायला आत्यांनाच बोलवतात. तर मावशीला तीन मुली, तर तिघी मुली आलेल्या होत्या जावळ काढायच्या वेळेस. आणि पल्लवीची डिलिव्हरी सिन्नरलाच झाली होती, तर त्यावेळेस मी तिला बघायला हॉस्पिटलमध्ये गेली होती. त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. पण ती नंतर मग माहेरी गेली होती आणि तीन महिने तिकडेच होती मुंबईला. आल्यानंतर मग सर्वजण तिला भेटायला येत होते, पण मला यायलाच उशीर झाला.
गुरुपौर्णिमा आहे म्हणून पिवळा आणलाय, पिवळा बोल ना. मोठा आहे थोडा, म्हणजे म्हटलं
छान आहे.
हा, नाही छान आहे, छान आहे.
छोटा नको, थोडासा वाढताच आणला. आणि म्हटलं पल्लवीला आवडेल
हा,
छान आहे, छान आहे.
म्हटलं टी शर्ट आणि पॅन्ट फुले
हम्म, मस्त आहे.
हे खूप छान आहे.
हा, ते काय
नुसतं वरचं
फ्रॉक.
नाही,
घातलं तरी छान वाटेल.
हा कलर छान आहे.
आता होईल एक वर्षाची झाली का बरोबर होतं.
पूजाला आवडला, पूजा बोलली आज पिवळं घे
हो,
पॅन्ट पण मस्त आहे,
मम्मी, चांगला दिवस आहे.
नाही छान आहे.
छान आहे एकदम.
ते काय ति- तिला येलो कलर जास्तच आहे, ते घालते पण.
हा ना,
हा, ते काय मला पण आवडतं का येलो.
एकदम छान आहे बघ.
तुला घालायचा कपडा थोडा मऊज घेतला, म्हटलं टोचणार नको.
सॉफ्ट एकदम. हा एकदम सॉफ्ट बोलले बघ, मस्त.
आमच्या संपूर्ण फॅमिलीमध्ये प्रत्येकाचं देवघर आहे ना खरंच खूप भारी असतं आणि सर्वांनाच आवड आहे देवांची. प्रत्येकाच्या घरात तुम्हाला गणपती बाप्पा दिसतातच. मावशींच्या घरी पण गणपती बाप्पा आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी मंदिर बनवून घेतलेलं आहे. मावशीची दोन नंबरची मुलगी राणी ती जवळच राहायला आहे, तर ती आली होती. अजून दोन मुली आहे पण त्यांना यायचं नव्हतं म्हणून नाही आल्या. तर इथे मस्त पुरणपोळ्या करताय मामी, आणि मामींना मी बोलली की मी लाटते, पण मामी बोलल्या की मीच करते, तुम्ही भाजा. तर मग मी पुरणपोळ्या मस्त भाजते इथे.
केवढं मोठं लावलं
छान दिसतोय, लाव, मस्त दिसतोय ग.
पोळी दिसते मुंबईची.
<laughs> मुंबईचीच आहे मग ती.
असं ठेव.
अंशू आली.
सुवासिनी जेवायला आमच्याकडे ना पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तर इथे मस्त पुरणपोळ्या होत आहे. तांदळाची खीर बनवली होती, सार भात आणि भजी कुरडई असा स्वयंपाक होता सर्व काही. तर हे बघा मस्त अशा टम्म फुगताय पुरणपोळ्या, खूप छान मस्त केलेल्या होत्या मामीने. काही मावशीने पण केलेल्या होत्या, पण मावशीना नैवेद्य दाखवायला गेली होती बाहेर देवांना.
टम्म पुरणपोळी फुगली आमची.
हा घ्या करून तुम्ही आरती, म्हणजे पटापटा होऊन जाईल.
भारती मावशीची ही छोटीशी नात आहे ना आरू, तर तिने आल्यानंतर ऋतूला बघितलं तर ती ऋतूला म्हणते की पूजा दीदीला नाही आणलं का, तू एकटीच आली, इतकी छोटी, पण खूप छान बोलत होती.
पाहिलं आम्ही तुम्हाला.
बघितलं?
हो
बापरे, आली होती अगोदर.
बस, खूप उशीर आल्या ग तुम्ही.
तू कशा? बाई, माझ्या आरुषचं डोकं दुखत होतं.
मग नाही आला का आरुष? राहिलं का डोकं?
राहिलं थोडस, त्याला उलटी वाटली.
कर ग, सगळं जमत, सोप्पं काम आहे.
नाही म्हटले नसते मी, ते सत्य आहे, पण जमत नाही. मी तेच बोलते नेमकं कशा
अगं आधी पानाला चुना लावायचा.
ते सगळं माहित आहे. ऐक ना,
लवंग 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 नाही, अहो लवंग असेल ना घरात.
मोठी बहिणी ना विड्याचे पानं तयार करत होती सुवासिनींसाठी आणि इकडे सर्व काही स्वयंपाक तयार होता. सार पण मस्त दिसत होता आणि सर्व काही तयारी झालेली होती. अर्चना पण आलेली होती. आई काही आलेली नाहीये कारण अर्चनाला आणि जयालाच तिने पाठवलं, तर ती घरी होती. आणि इथे आता सर्व काही आरतीची तयारी झालेली होती. मावशी पण नैवेद्य देऊन आली होती देवांना बाहेरच्या. आता आरती करायची वेळ होती.
दोन पाय कसे पळाले? तुला कोणता आवडला? कोणता आवडला? तो आवडला? हा बघ हा बघ हा बघ कसा बघतोय माझ्या बघतो बाई, त्याला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून. हे बघ हे बघ हे बघ.
मावशीच्या घरामध्ये फिश टँक होतं, तर लहान मुलांना मासे बघितले की खूप आवडतं आणि मला पण खूप आवडतो. घरामध्ये फिश टँक चांगला असतो, शुभ असतो. तर अंशू आणि आरू दोघी पण त्यासमोर आहे ना बसल्या होत्या आणि कधीच्या तिथेच गप्पा मारत होत्या, मासे बघत होत्या. आता सर्व काही तयारी झालेली होती, जेवायला बसायचं होतं. साडेसात पावणे आठ वाजत आलेले होते. मस्त इथे आता रांगोळी काढतायत ताटाभोवती आणि छान स्वयंपाक केलेला होता पुरणपोळीचा. सर्वजण आता आम्ही बसलो. नऊ सुवासिनी, एक गाडी वाहन आणि एक कुमारिका असं बसवतात. मावशी सर्वांना हळदी कुंकू लावते आणि पल्लवी सर्वांची ओटी भरण करत होती. तर आमच्याकडे जेवणाआधीच हळदी कुंकू लावून ओटी भरतात आणि त्यानंतर मग जेवायला सुरुवात करतात. ऋतू पण आलेली होती, पूजा नाही आली कारण पूजा चालत नाही सुवासिनी म्हणून डबल असल्यामुळे ती काही आता सिंगल नाही आहे. तर छान मस्त कार्यक्रम झाला मावशीच्या घरी सुवासिनींचा. आषाढ महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सुवासिनींना जेवू घालतात, कारण हा महिना खूप पवित्र मानला जातो आणि देवींचा असतो असं म्हणतात. त्यामुळे आमच्याकडे बरेच जण सुवासिनी जेवू घालतात.
अंधार आहे लय आता.
आम्ही सर्व पायी पायी चाललोय फिरत फिरत.
आम्ही सर्व चाललोय आता घरी पायी पायी. आमच्या मामी बोलल्या की आपण पायी पायी जाऊ, त्याच्यामुळे आम्ही चौघी पण आता पायी पायी निघालोय. भगवती देवी आईचं मंदिर आहे आमचं सिन्नरचं, खूप मोठं असं.
दर्शन घेतलं होतं का?
हा, देवी आईचं दर्शन.
गेले बाई मग आपण पहिलं दर्शन
जायचं का मंदिरात?
मग पाच मिनिट.
चला मग दर्शन घेऊ. पौर्णिमा पण आहे ना आज. चला, खूप मोठं असं भगवती देवी आईचं मंदिर आहे. आलोय तर दर्शनाला जाऊ.
मावशीच्या फ्लॅटजवळच भगवती देवी आईचं मोठं हे मंदिर आहे. तर दरवर्षी इथे नवरात्रीमध्ये ना मोठा उत्सव होत असतो, खूप गर्दी असते. मी दरवर्षी इथे दर्शनाला येत असते आणि असं अधूनमधून पण आम्ही येत असतो. तर मामी बोलल्या की आता चला आपण जवळच आहे तर देवी आईचं दर्शन घेऊ आणि पौर्णिमा पण होती आज, तर म्हटलं चला चांगला योग घडून आला. भगवती देवी आईची मूर्ती खूप वर्षापासून हे मंदिर इथेच आहे. अंशू पण आली होती अर्चनासोबत, तर त्या पण चालल्या होत्या स्कूटीवर घरी, पण त्यांनाही वाटलं की दर्शन घ्यावं म्हणून त्या पण मध्ये आल्या आतमध्ये.
तू स्कूटी चालवणार आहे का? अरे वा,
स्कूटी आहे.
हो का, चेतक स्कूटी आहे.
आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. रात्रीची वेळ झालेली होती. अर्चना आणि जया दोघी पण चालल्या स्कूटीवर घरी. अंशूला घेऊन गेल्या त्या आणि आम्ही पायी पायी चाललो होतो. इकडे पुढे गणपती बाप्पांचं मंदिर पण लागतं रस्त्यामध्ये, तर तिथूनच आता पुढे जाऊन ये ना मामी पण जाणार होत्या त्यांच्या घरी, त्यांचा रस्ता दुसरीकडे होता.
आता मामी गेल्या घरी. घरी म्हणजे रस्त्याने तिकडे मामीचा रस्ता तिकडे, आमचा इकडे आहे.
आम्ही जातो घरी.
आम्ही तिघे एकाच गल्लीत आहे, त्यामुळे चाललोय.
आमचं स्टॉप आले नाही अजून.
हा पाच <laughs>
टाइम स्टॉप यायला कंटाळा आला आता.
तुला चालायचं होतं पायी पायी. हा आता वाजले दहा. मी घरी आली आहे आणि आता खूप दमलेली थकलेली आहे. थोडासा आराम करते, त्यानंतर व्हिडिओ एडिट करते. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.